प्रवासात नेण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी जर तुम्ही हेल्दी पर्याय शोधत असाल तर या तिखट मिठाच्या पुऱ्या हा योग्य पर्याय आहे. या पुऱ्या मी गव्हाच्या पिठापासून बनवल्या आहेत. त्या कशा बनवायच्या ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipes तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तिखट मिठाच्या पुऱ्या करण्यासाठी या कपाच्या मापाने मी 2 कप गव्हाचे पीठ येथे घेतले आहे. यामध्ये अर्धा कप हरभरा डाळीचे पीठ, पाव कप बारीक रवा. आता यामध्ये चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने पावडर. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 टीस्पून जिरे टाकून घेत आहे, 1 टीस्पून ओवा. आता हे सर्व पाणी न टाकता वाटून घेऊ. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी न टाकता ओवा आणि जिरे वाटून घेतले आहे. आता हे सर्व मिश्रण मी या पिठामध्ये टाकून घेत आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे सर्व मिश्रण पाणी न टाकता कोरडेच मिक्स करून घेऊ. आता या पिठामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी टाकून हे पीठ मीडियम कन्सिस्टन्सीचे मळून घेणार आहोत. जसे लागेल तसे थोडे थोडे करून यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. येथे यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रवा पाणी सोक करतो, त्यामुळे थोड्या वेळाने हे पीठ आणखी घट्ट होते, म्हणून आधीच आपण मीडियम कन्सिस्टन्सीचे हे पीठ मळणार आहोत. आता हे पीठ मी थोडेसे तेल लावून सलम करून घेत आहे. मी अशा पद्धतीने थोडेसे तेल लावून 2 ते 3 मिनिटं हे पीठ चांगले मळून घेत आहे. हे अशा पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. येथे मी मीडियम कन्सिस्टन्सीचे पीठ मळून घेतले आहे. ते पीठ मळण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागले आहे. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये ठेवून देत आहे. आता या बाउलला झाकण लावून हे पीठ 30 मिनिटं मुरण्यासाठी मी बाजूला ठेवून देत आहे. 30 मिनिटं झाली आहेत. आता या पिठातील मी थोडासा पिठाचा पोर्शन मी काढून घेत आहे आणि हे अशा प्रकारे हातावरती त्याचा एक उंडा बनवून घेत आहे की जेणेकरून आपल्याला तो या पोळपाटावरती लाटून घेता येईल. हे अशा प्रकारे. तोपर्यंत हे सर्व पीठ मी झाकून ठेवत आहे. ही पोळी लाटताना मी येथे पिठीचा वापर करणार नाहीये, कारण जर आपण येथे पिठी वापरली तर ही पुरी तळताना तेल खराब होते, म्हणून इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही ही पोळी लाटताना पिठाच्या ऐवजी तेलाचा वापर करा की जेणेकरून हे पीठ पोळपाटाला चिकटणार नाही. मी इतपत थिकनेसची ही पोळी लाटून घेतली आहे. येथे मी स्टीलचे झाकण घेतले आहे, तुम्ही वाटीचा देखील वापर करू शकता. आता याने आपण पुरे पाडून घेऊ. तुम्ही एक एक पुरी देखील लाटून ती तळून घेऊ शकता किंवा तुम्ही या पद्धतीने देखील एकच पोळी लाटून या अशा छोट्या पुऱ्या पाडू शकता. आता याचे जे अतिरिक्त पीठ आहे ते मी काढून घेत आहे.
आता या सर्व पुऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. येथे कढईमध्ये मी तेल तापवून घेतले आहे. आता यामध्ये एक एक पुरी सोडून आपण तळून घेऊ. येथे गॅस मात्र आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता ही पुरी मस्तपैकी फुगली आहे. ही पुरी दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपण तळून घेऊ. या मोठ्या झाऱ्यावरती काढून त्याचं तेल निथळून घेऊ. पुरी आता एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. आता अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता येथे सर्व पुऱ्या मस्तपैकी टम्म फुगत आहेत. ह्या तिखट पुऱ्या तुम्ही मीडियम गॅस फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही हाय गॅस फ्लेमवरती ह्या पुऱ्या तळायला गेला तर त्या वरून पटकन लालसर होतील आणि पोटात कच्च्या राहतील. आणि जर तुम्ही लो गॅस फ्लेमवरती तळायला गेलात तर त्या पुऱ्या तेलकट होतील. त्यामुळे ह्या आपण मीडियम गॅस फ्लेमवरती तळून घेणार आहोत. वरील साहित्यात या आकाराच्या एकूण 55 पुऱ्या बनवून तयार होतात. या पुऱ्या चहासोबत खाण्यास मस्त लागतात. एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा. या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.